ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, आपलं नाव आणि आपल्याकडे काय काय मिळतं ताई?
आस्मा देसाई. Spring potato.
Spring potato. Shahu महाराजांच्या काळापासून Kolhapur मध्ये सर्वधर्म समभाव ही युती मानलीच जाते आणि ह्या युतीला मनात धरून आजमाताईने चालू केलेला आहे पोटॅटो ट्विस्टरचा व्यवसाय. Kolhapur आत ह्या पोटॅटो ट्विस्टर क्वीन म्हणून ओळखल्या जातात. आजमाताईंचा जन्म खुद्द Kolhapur चा. आता Kolhapur च्या लोकांना काहीतरी युनिक टेस्ट द्यावी म्हणून त्यांनी चालू केला हा पोटॅटो ट्विस्टरचा व्यवसाय. तुम्ही पाहिलात, ताईने एका बटाट्याला एका स्टिक मध्ये लावलेला आहे. त्यानंतर ही स्टिक लावलेली आहे मशीन मध्ये. मशीन अशी राऊंड राऊंड फिरवलेली आहे आणि इथे तयार झालेला आहे हा बटाट्याचा स्प्रिंग रोल. बघितलात तुम्ही, या बटाट्याची डिझाईन बघितलात, एकदम स्प्रिंग सारखी आहे. त्यानंतर या बटाट्याला ताईने हळूवार हाताने असं खाली खाली सरकवलेलं आहे. खाली सरकवतात बघितलात तुम्ही, बटाट्याला किती छान अशी डिझाईन आलेली आहे. ताईने हा स्प्रिंग पोटॅटो डीप केलेला आहे ह्या मैदा कॉर्नफ्लोअरच्या बॅटरमध्ये, कारण की ह्याला ब्रेड क्रम्स चांगले चिटकायला आणि हा क्रिस्पी होण्यासाठी त्याला या बॅटरमध्ये डीप केलं जातं. त्यानंतर वरून टाकलेले आहेत असे हे ब्रेड क्रम्स. ब्रेड क्रम्स पण बघा, ताईने चांगल्या क्वालिटीचं यूज केलेलं आहे. तुम्हाला असा पोटॅटो ट्विस्टर घरी बनवायचा असेल तर आपण ब्रेड क्रम्स बनवू शकतो आणि मार्केटमध्ये तयार ब्रेड क्रम्स पण मिळतात. आता इथे ताईने गरम गरम तेलामध्ये टाकलेला आहे आपला पोटॅटो ट्विस्टर आणि क्रिस्पी होण्यासाठी हा डीप फ्राय करावा लागतो. दहा मिनिटं गरम तेलामध्ये डीप फ्राय केल्यानंतर इथे आपला पोटॅटो ट्विस्टर तयार झालेला आहे. तुम्ही बघितलात किती क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन दिसतोय तो. वा, बघताच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं. त्यानंतर ताईने त्याच्यावरती टाकलेला आहे हा पेरी पेरी मसाला. त्यांचा सगळ्यात मोस्ट ऑफ सेलिंग हा पेरी पेरी चीज मसालाच आहे, जो ताई आमच्यासाठी बनवत आहे. तुम्ही बघितलात किती जास्त प्रमाणामध्ये पेरी पेरी मसाला या पोटॅटो ट्विस्टर वरती ताईने टाकलेला आहे. आपल्या पोटॅटो ट्विस्टर वरती पेरी पेरी मसाला तर टाकून झाला आहे. त्यानंतर वरून येणार आहे ही मेयोनीज. मेयोनीज पण बघा किती भरभरून ताईंनी टाकलेली आहे. नंतर इथे ताईंनी टाकलेलं आहे हे लिक्विड चीज. लिक्विड चीज पण बघा किती जास्त क्वांटिटीमध्ये टाकलेले आहे. वरून ताईने ऍड केलेला आहे हा टोमॅटो केचप सुद्धा, कारण की आपला जो स्प्रिंग पोटॅटो आहे त्याला स्वीट, स्पायसी अँड टँगी अशी टेस्ट येण्यासाठी आपला स्प्रिंग पोटॅटो तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आपला आता पोटॅटो ट्विस्टर इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय तो. ताई, याची प्राइस काय आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. आणि कुठला फ्लेवर आहे हा?
Peri peri with cheese.
Peri peri with cheese. बघा मित्रांनो, फक्त पन्नास रुपयाला तुम्हाला हा पेरी पेरी विथ चीज मिळणार आहे. अविस्मरणीय दृश्य तर तुम्ही पाहिलात असाल, पण माझ्या हातातला हा जो पोटॅटो ट्विस्टर आहे तो पाहिलात का? हा पोटॅटो ट्विस्टर मी खायला आली आहे Kolhapur च्या रंकाळा लेकला आजमाताईकडे. इथे पाठी बघू शकता तुम्ही, आजमाताईचा स्टॉल आहे जिथे तुम्हाला मिळणार वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये असे पोटॅटो ट्विस्टर. मी इथे घेतला आहे पेरी पेरी चीज आणि आता मी करणार आहे टेस्ट. हे बघून जर कोणाच्या पोटात दुखत असेल तरी चालेल मला, पण मी टेस्ट करणार आहे. माउथ मेल्टिंग आहे, एवढं टेस्ट आहे ना, वाव. तुम्ही जेव्हाही Kolhapur मध्ये रंकाळा लेकला याल तेव्हा नक्की आजमाताईकडे या आणि त्यांचा पोटॅटो ट्विस्टर टेस्ट करा. दुनियातले पोटॅटो ट्विस्टर खायचे विसरून जाल. मला तर खूप आवडला. तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye. आपल्याला स्प्रिंग पोटॅटोचा कोणता फ्लेवर आवडतो ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.